Shree Swami samartha. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. mutual Divorce घ्यायचा आहे, settlement होत नाही आहे, तर काय करावं? तर चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. त्याआधी तुम्हा सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. गेलं तर divorce ही फार पेनफुल प्रोसिजर आहे, परंतु काही वेळा काय होतं की divorce हा घ्यावाच लागतो. त्याला बरीच कारणं असू शकतात, परंतु पती आणि पत्नी यांना एकमेकांसोबत राहण्याची अजिबात इच्छा नसते, परंतु तरीही त्यांना mutual Divorce घ्यायचा असतो. तर अशा वेळेला काय करावं? divorceच्या दोन पद्धती आहे. एकतर्फी डावं. divorceच्या दोन पद्धती आहे. एकतर्फी divorce जो आहे कंटेस्टेड आणि एक आहे mutual Divorce जो परस्पर संमतीने घेतला जातो. एकतर्फी जो divorce आहे तो फार कंटेस्टेड, कॉन्फ्लिक्टिंग, हॅरेसिंग आहे. त्या वर्षानुवर्ष कोर्टात केस चालू शकते, 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्षही. आणि एवढं असूनही जो एकतर्फी divorce आहे तो रिजेक्टही होऊ शकतो किंवा अलाउड होऊ शकतो. म्हणजे एक्सपार्टी ऑर्डर त्यामध्ये होऊ शकते. त्याला काही कारणं असू शकतात, परंतु मी काय ते आत्ता डिस्कस करणार नाही. mutual Divorce जो आहे त्याची जी प्रोसिजर आहे ती 4 ते 6 महिन्यामध्ये पूर्ण होते. mutual Divorce घ्यायचा असेल तर पती किंवा पत्नी दोघांपैकी एकाने वकिलांमार्फत divorce घेण्याची नोटीस पाठवू शकतात आणि त्यामध्ये ज्या काही कंडिशन आहे त्याची ती वाचून तर त्या नोटीसला तुम्ही उत्तर देऊ शकतात किंवा शांतपणाने समोरासमोर बसून डिस्कस करू शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला ज्या कंडिशन ठेवायच्या आहे एकमेकांना किंवा ॲक्सेप्ट करायच्या आहे त्या तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत डिस्कस करू शकतात. त्या म्युच्युअल डिवोर्समध्ये दोघांपैकी एकाला नमतं घ्यावाच लागणार आहे किंवा दोघांनाही नमतं घ्यावंच लागणार आहे. आणि म्युच्युअल डिवोर्समध्ये जर छोट्या मोठ्या कंडिशन असतील किंवा अगदी छोट्या कंडिशन असतील तर त्या ॲक्सेप्ट करा, कारण जर तुम्ही ते ॲक्सेप्ट केलं नाही तर तुमचे वादही विकोपाला जातील किंवा अजून तुमच्यातले जे भांडणं आहेत ते चिघळतील. तर त्या छोट्या कंडिशन अशा असू शकतात की लग्नात झालेला खर्च किंवा देवाणघेवाण, दागिने जे काय असतील ते, मुलांना सांभाळण्याची जबाबदारी किंवा त्यांच्या शिक्षणाचा खर्च किंवा ज्युरिस्डिक्शन, जिथे मुलगा नाशिकला राहत असेल किंवा मुलगी पुण्यात राहत असेल तर दोघांनी ठरवा की divorce कुठे दाखल करायचा. या छोट्या छोट्या गोष्टींवरनं तुम्ही कृपा करून वाद करत बसू नका, कारण कधी कधी काय होतं की आईवडील जे आहे, मुलीचे आईवडील जे आहे ते लग्नात झालेल्या खर्चापेक्षा जास्त पैशाची डिमांड करतात आणि मुलाकडच्यांना देणं ते पॉसिबल होत नाही. परंतु तुम्ही कायम एवढं लक्षात ठेवा की आपल्या मुलीबरोबर त्या मुलाचंही त्या मुलाचे आयुष्य खराब झालेलं आहे, दोघांचं आयुष्य स्पॉईल झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही डिसिजन घेताना योग्य तो घ्या आणि जास्तीची डिमांड पैशांची करू नका आणि त्यामुळे दोघांनाही त्रास होणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी एकेकाळी तुम्ही एकमेकांवर खूप प्रेम केलेलं असतं, एकमेकांची काळजी घेतलेली असते, एकमेकांना सांभाळलेलं असतं. सो आताही तुम्ही डिसिजन घेताना एकमेकांची मनं जपून जर डिसिजन घेतले तर divorce प्रोसिजरमध्ये तुम्हाला दोघांनाही त्रास होणार नाही. माझ्याकडे एक केस होती, त्या दोघांना म्युच्युअल डिवोर्सच घ्यायचा होता आणि त्यांच्या लग्नाला जवळपास 3 ते 4 वर्ष झाले होते आणि त्यांना 1 ते 1.5 वर्षाची मुलगी देखील होती. परंतु जी पत्नी होती तिला फार त्याच्याकडनं हॅरेसमेंट होत होती असं तिचं म्हणणं होतं. फार तिला त्रास झाला होता, तिचं मेंटल हेल्थ जे होतं ते डिस्ट्रॉय झालं होतं. पण जो पती होता त्याच्या फार कंडिशन होत्या आणि त्या ज्या कंडिशन होत्या त्या पत्नीला मान्य नव्हत्या, म्हणून तिने 1.5 ते 2 वर्ष जवळपास वेळ घेतला, परंतु तरी पण तिच्या डिसिजनमध्ये किंवा त्यांनी ज्या घातलेल्या कंडिशन होत्या त्या बदलल्या नाहीत. शेवटी तिच्या त्या मुलीच्या म्हणजे ज्या पत्नी होती तिच्या आईने मला एक दिवस फोन केला आणि मला सांगितलं की आम्ही डिसिजन घेतो आहे, आम्ही त्याच्या सगळ्या कंडिशन मान्य करतो आहे आणि आम्हाला आता mutual Divorce घ्यायचा आहे. तर बऱ्याच वेळा आम्ही कॉन्फरन्स कॉल्स केले, बऱ्याच वेळा आमच्या मीटिंग्स झाल्या, पण तरी पण तो जो मुलगा होता, नवरा होता, तो काही केलं ऐकायला तयार नव्हता. त्याचं एकच म्हणणं होतं की जे लग्नात झालेला खर्च असेल किंवा देवाणघेवाण असेल, दागिने असतील किंवा मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी, मुलीचं करिअर किंवा मुलीचा लग्नापर्यंतचा खर्च असेल, ते सगळ्याची जबाबदारी मीच उचलणार आहे. मी माझ्या मुलीला माझ्या पत्नीच्या ताब्यात देणार नाही आहे. पण त्या पत्नीला काही केल्या त्या मुलीला सोडवत नव्हतं, म्हणून तिने त्याची वाट बघितली. जवळपास 1.5 ते 2 वर्षानंतर तिने काळजावर दगड ठेवून, मनावर दगड ठेवून तिने तो डिसिजन घेतला आणि त्यांच्यामध्ये mutual Divorce झाला. यातून सांगायचं तात्पर्य हे आहे की दोघांनी वेळ घ्या, शांतपणाने बोला, दोघांनी एकमेकांच्या आईवडिलांना मध्ये आणू नका. आणि आईवडिलांनी रिक्वेस्ट आहे की आईवडिलांनीही आपल्या मुलांवर त्यांचे निर्णय किंवा जी मतं आहेत ती लादू नका आणि त्यांना त्यांचे डिसिजन घेऊ द्या. त्यामुळे तेव्हाच मार्ग सापडेल आणि तरच तुमची म्युच्युअल डिवोर्सची जी प्रोसिजर आहे त्यामध्ये तुम्हाला त्रास होणार नाही. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत बाय.